नमो बुद्धाय. आज आपण सोप्या भाषेत धम्म म्हणजे काय हे पाहणार आहोत. तथागत गौतम बुद्धांनी धम्माचे 3 भाग केले आहेत. धम्माला त्यांनी धम्म, सद्धम्म आणि अधम्म असे विभागले आहे. त्यापैकी धम्म म्हणजे काय हे आज आपण पाहणार आहोत. तथागतांनी वेगवेगळ्या ठिकाणी भिक्षू संघ आणि गृहस्थांना धम्म म्हणजे काय हे सांगितले आहे. ते पुढील प्रमाणे 6 प्रकारे सांगण्यात आले आहे. धम्म म्हणजे सर्व संस्कार अनित्य आहेत असे मानणे. अनित्य म्हणजे प्रत्येक गोष्ट ही बदलत आहे. प्रत्येक जीव किंवा वस्तू प्रत्येक क्षणी बदलत असते. ते नित्य किंवा नेहमीसाठी नसते. प्रत्येक वस्तू किंवा जीव बदलून नवीन रूप धारण करत असते. जसे की प्रत्येक जीव जन्मापासून बदलत म्हातारपणापर्यंत पोहोचते आणि मृत्यूनंतर वायू, जल, अग्नी, पृथ्वी या धातूमध्ये विघटित होते. तसेच प्रत्येक वस्तूचे असते. यालाच अनित्य असे म्हणतात. प्रत्येक वस्तू अनित्य आहे हे जाणल्याने त्याबद्दल आसक्ती निर्माण होत नाही. यामुळे सर्व संस्कार अनित्य आहेत यालाच धम्म म्हटले आहे. सामान्य माणूस बुद्धीच्या पातळीवर हे समजून घेतो, तर विपश्यना साधक अनुभवावरून हे जाणतो की जगातील प्रत्येक गोष्ट ही अनित्य आहे असे जाणणे म्हणजेच धम्म होय. जीवन सुचिता राखणे म्हणजे धम्म. काया, वाचा, मनाने शील पालन करणे म्हणजेच जीवन सुचिता राखणे याचाच अर्थ धम्म होय. जीवनात पूर्तता साधणे म्हणजे धम्म होय. कायिक, वाचिक, मानसिक पूर्तता साधणे, चित्त पूर्णपणे शुद्ध करणे, प्रज्ञेने चित्तविकारापासून पूर्णपणे मुक्त होणे आणि त्याच अवस्थेत विहार करणे म्हणजेच मानसिक पूर्तता साधणे. त्याचप्रमाणे काया आणि वाचेने पूर्तता साधत शील पालन करणे म्हणजे धम्म होय. तृष्णा त्याग करणे म्हणजे धम्म होय. तृष्णा त्याग करणे याचा काही लोक चुकीचा अर्थ लावतात. गौतम बुद्धाने कुठेच सांगितले नाही की तुम्ही पैसे कमवू नका किंवा प्रगती साधू नका. तथागतांचा असा उपदेश आहे की अमर्याद तृष्णा ही तुम्हाला दुःखाच्या सागरात ढकलते, कारण तृष्णा म्हणजेच हाव ही कधीच संपत नसते. यापुढे आपण धम्माचे जे 2 प्रकार पाहणार आहोत तेच प्रामुख्याने बुद्ध तत्वज्ञान आहे असे म्हणता येईल.
जगामध्ये कर्म हे प्रत्येक गोष्टीचा आधार आहे असे मानणे म्हणजे धम्म. बुद्ध तत्वज्ञानामध्ये देव किंवा ईश्वराला स्थान नाही. त्याऐवजी तथागत गौतम बुद्धाने कर्माला प्रमुख स्थान दिले आहे. जगातील प्रत्येक गोष्टीमागे कर्म असते. कर्माचे परिणाम असतात आणि त्याला कारण असते. चांगले कर्म केले तर मनुष्यास सुख मिळते. जर वाईट कर्म केले तर दुःख उत्पन्न होते. माणसाच्या सुखदुःखाला कोणताही देव किंवा ईश्वर कारणीभूत नसून त्याच्या कर्मानेच त्याच्या आयुष्यातील गोष्टी घडत असतात. कर्म हे जगातील नैतिक व्यवस्थेचा आधार आहेत असे मानणे म्हणजे धम्म. निब्बाण प्राप्त करणे म्हणजे धम्म. बुद्धाचे तत्वज्ञान हे निब्बाण प्राप्तीसाठी आहे. निब्बाण म्हणजे मृत्यूनंतरचे मोक्ष नाही, तर याच जगात चित्त शुद्ध करून दुःखमुक्त होणे. यापूर्वी पाहिलेले धम्माचे प्रकार आपल्याला निब्बाण प्राप्त करण्यासाठी मदत करतात. त्यामुळे आपण शील, समाधी, प्रज्ञा यामध्ये पुष्ट होतो. निब्बाण प्राप्त करणे म्हणजेच धम्म. तर अशा प्रकारे आपण धम्म म्हणजे काय हे पाहिले. साध्या सोप्या भाषेत आणि कमी वेळात धम्म म्हणजे काय हे इतरांना सांगण्यासाठी आमचा हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच सोप्या भाषेत बुद्ध विचार ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.